जागेवर आता भाजपच्या पंकजा मुंडेंनी दावा केलाय. काळजी करू नका, प्रीतमला नाशिकमधून उमेदवारी देऊ असं मोठं विधान pankaja munde यांनी केलं. त्यामुळे एकीकडे हेमंत गोडसे यांनी उमेदवारी आपल्यालाच मिळत असल्याचं जाहीर केलेलं असताना आता पंकजा मुंडेंनी थेट प्रीतम मुंडेंना उमेदवारी मिळेल असं जाहीर केल्यानं चर्चांना उधाण आलंय. महायुतीमध्ये दक्षिण मुंबईचा तिढा अजून कायम आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघाबाबत आज भाजप प्रभारी दिनेश शर्मा महत्त्वाची बैठक घेणार आहेत. तर या बैठकीला दोन्ही इच्छुक उमेदवारांचं भाजपचे मुंबई अध्यक्ष ashish shelar देखील उपस्थित राहणार आहेत आणि आजच्या बैठकीत उमेदवारीबाबत काय निर्णय होतोय याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी आता स्वतः देवेंद्र फडणवीस मैदानात उतरणार आहेत. यावेळेस राजापुरामध्ये सव्वीस एप्रिलला देवेंद्र फडणवीसांची तोफ धडाडणार आहे. शुक्रवारी फडणवीसांच्या जाहीर सभेचं या ठिकाणी आयोजन देखील करण्यात आलंय. दौंड तालुक्यामधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी उपमुख्यमंत्री ajit pawar आज मेळावा घेणार आहेत. भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या उपस्थितीत ajit pawar भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा आज प्रदर्शित होणार आहे. तर या जाहीरनाम्यात जातीनिहाय जनगणना हमीभावाचा मुद्दा असण्याची शक्यता आहे. तर पवारांच्या जाहीरनाम्यात नेमकं काय याकडे आता अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. महायुतीच्या जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ आणि रावेर लोकसभा उमेदवार रक्षा खडसे या दोघांचेही आज उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. यावेळेस महायुतीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येत असून देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मंत्री दीपक केसरकर यांनी उबाठा गटावर हल्लाबोल केलाय. शहरामध्ये, गावांमध्ये तसंच मंदिर परिसरात भरपूर विजेची सुविधा उपलब्ध आहे, त्यामुळेच आता मशालीची गरज नाही, मशाल मुंबईला परत पाठवणार असं विधान दीपक केसरकरांनी केलंय. महायुतीचे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार संदीपान भुमरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे असा सामना देखील रंगणार आहे. शिरूरचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळेस आढळरावांकडून लांडेवाडी ते पुणे शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे आणि शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी लढत होती. सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी रोहित पवार मैदानात उतरलेत. यावेळेस त्यांनी मुळशी तालुक्यामधल्या मतदारांची भेट घेतली आणि भेटीदरम्यान त्यांनी मुळशीकर महिलांना सुप्रियाताईंना कोणत्या चिन्हावर जिंकून द्यायचं याची माहिती देत घराघरात तुतारी चिन्हाचा प्रचार केलाय.
गेल्या अनेक दिवसांपासून धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर tanaji sawant हे नाराज असल्याच्या चर्चा सुरू असून हक्काची शिवसेनेची जागा राष्ट्रवादीला गेल्यानं नारा tanaji sawant आता नाराज आहेत. काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांची भेट घेत नाराजी दूर करण्याचा प्रयत्नही केला आहे आणि त्यानंतर आज तानाजी सावंतांच्या अध्यक्षतेमध्ये धाराशिवमधील शिवसेनेचा मेळावा होतोय. त्यामुळे आता tanaji sawant नाराजीबाबत काय भूमिका मांडतायत याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजपा नेत्या pankaja munde आणि त्यांचे पती डॉक्टर चारुदत्त पालवेंच्या संपत्तीमध्ये पाच वर्षांमध्ये दहा कोटी सदुसष्ट लाख रुपयांची वाढ झालेली आहे. तसंच दोघांचं एकत्रित कर्जही नऊ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांनी वाढलेलं आहे. pankaja मुंडेंनी बीडमध्ये उमेदवारी अर्जासोबत दिलेल्या शपथपत्रात ही माहिती दिली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ शिवसेना युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीत सिंधुदुर्गमध्ये मशाल यात्रा काढण्यात आली आहे. विनायक राऊत यांना जनता परत खासदार म्हणून निवडून आणेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. कल्याण लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाड झाल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाचे उमेदवार वैशाली दरेकर यांना ओव्हर कॉन्फिडन्स असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आणि काँग्रेसला विश्वासात न घेता प्रचार करत असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केला आहे. त्यामुळे निवडणुकांच्या आधीच मविआमध्ये बिघाडी झाल्याचं समोर येत आहे. अनंत गीते यांनी भाजपवर हल्लाबोल केला. तर भाजपरूपी बकासुराची भूक कधी भागणार नाही आणि त्यांना सत्तेसाठी आधी शिवसेना फोडली आणि मग राष्ट्रवादी फोडली तरीही त्यांनी भूक त्यांची भागत नाहीये असं म्हणत अनंत गीते यांनी भाजपला बकासुराची उपमा दिली आहे. तर आता रायगड मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध ठाकरे गट असा कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. तर शिवसेना नेते रामदास कदमांनी अनंत गीते यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती आणि टीकेला उत्तर देणार नाही, वेडा माणूस फालतू बडबड करत असतो आणि त्याची आपण दखल घेत नाही असं म्हणत अनंत गीतेंनी रामदास कदमांना वेड्याची उपमा दिली आहे. धाराशिवमध्ये चैत्र पौर्णिमेचा मुहूर्त साधत शरद पवारांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतले. दर्शनानंतर तुळजाभवानीची आरती सुद्धा केली आणि शरद पवार ओमराजे निंबाळकरांच्या प्रचारासाठी धाराशिवमध्ये होते, दरम्यान बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांनी हेलिकॉप्टर लँडिंगसाठी तीन वेळा परवानगी घेऊन अकरा हजार पाचशे रुपये खर्च केलाय. मात्र हेलिकॉप्टर न आल्यानं तो खर्च त्यांच्या निवडणुकीच्या खर्चात जमा झाल्यानं त्यांना अकरा हजार पाचशे रुपयांचा भुर्दंड बसलाय. तर हवामान विभागानं कोकणामध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट दिलेला असून मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पुढील चोवीस तासामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
तर भारतीय हवामान विभागानं पुढील चार ते पाच दिवस राज्यामध्ये मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा सुद्धा वाहतोय आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता. जालना जिल्ह्यामध्ये पुन्हा अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. दिवसभर कडक उन्हाचा सामना केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यात सध्या ऊन आणि पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. मावळ तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांसाठी कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आले आहेत. मुक्या प्राण्यांची तहान भागवण्यासाठी वनविभागानं उपक्रम राबवलाय. तर मावळमधील शिरोता वनपरिक्षेत्रामध्ये वनविभागाकडून वन्य प्राण्यांसाठी नैसर्गिक टाक्यांमध्ये पाणी सोडण्याची मोहीम हाती घेण्यात आली. अंबरनाथ आणि बदलापूर या दोन शहरांचा पाणीपुरवठा सव्वीस आणि सत्तावीस असे दोन दिवस बंद राहणार आहे. तांत्रिक कामांसाठी बॅरेज जलशुद्धीकरण केंद्र हे बारा तास बंद राहणार आहे. त्यामुळे आता नागरिकांनी आवश्यक तेवढा पाणीसाठा ठेवावा तसंच पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात येत आहे. राज्यामधील शाळांमधील पूर्वप्राथमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ वाजेपर्यंत भरवण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता माध्यमिकच्या वेळापत्रकात बदल होणार आहे. शाळा उशिरापर्यंत भरवाव्या लागणार असल्याचं मत विविध शाळेतील मुख्याध्यापकांनी व्यक्त केलं आहे. परदेशामध्ये उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या एकोणसत्तर टक्के भारतीय विद्यार्थ्यांनी अमेरिकेला पसंती दिली आहे, तर त्या खालोखाल चोपन्न टक्के विद्यार्थ्यांनी इंग्लंडला झुकतं माप दिलंय. त्यानंतर कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाला पसंती लाभली आहे. पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्पामधील पुनर्वसित इमारतींचं काम अंतिम टप्प्यात आलेलं असून या इमारतींचे पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालंय, तर उर्वरित काम मे अखेर पूर्ण करण्याचं म्हाडाच्या मुंबई मंडळाचे नियोजन असून काम पूर्ण झाल्यानंतर निवासी दाखला घेऊन जुलैमध्ये मूळ तीनशे बहात्तर सहाशे बहात्तर रहिवाशांना घरांचा ताबा देण्याचा मुंबई मंडळाचा प्रयत्न आहे. हार्बर रेल्वे मार्गावरून सीएसएमटी ते थेट बोरिवलीपर्यंत विस्तारासाठी सुरू असलेला प्रकल्प आता दृष्टिक्षेपात आलाय आणि पुढील तीन वर्षामध्ये तो पूर्ण करण्याचा दावा पश्चिम रेल्वेकडून करण्यात येतोय. या प्रकल्पामधील भूतांत्रिक तपासणी, ड्रोन सर्वेक्षण, बाधित बांधकाम सर्वेक्षण, वृक्षतोड सर्वेक्षण ही कामं वेगानं पूर्ण झालीत आणि कामाची निविदा प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. उन्हाळी हंगामामध्ये मुंबईहून उत्तरेला जाणाऱ्या अधिक रेल्वे गाड्यांना होत असलेली गर्दी लक्षात घेत आता मुंबई आणि गोरखपूर दरम्यान अठ्ठावीस अतिरिक्त उन्हाळी विशेष रेल्वे सेवा चालवण्याचा निर्णय घेतला गेला. तर गोरखपूर ते एल टी टी सव्वीस एप्रिलपासून दहा मे पर्यंत दररोज रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी गोरखपूर येथून सुटेल आणि तिसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस इथे पोहोचेल.
गेल्या तीन महिन्यांमध्ये मध्य रेल्वेच्या वातानुकूलित लोकलमधून बावन्न लाखांपेक्षा जास्त प्रवाशांनी गारेगार प्रवास केला आणि गेल्या वर्षी जानेवारी ते मार्च या काळामध्ये बेचाळीस लाख प्रवाशांनी प्रवास केलेला होता आणि त्या तुलनेत यंदा एसी लोकलच्या प्रवाशांची संख्या दहा लाखांनी वाढलेली आहे. तर जुन्या मुंबई पुणे महामार्गाचं रुंदीकरण करताना खडकी रेल्वे स्टेशन समोरील हॉटेल आणि चित्रपटगृहाची जागा ताब्यात घेताना नुकसान भरपाई जास्त मिळावी यासाठी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवरील स्थगिती उठवून उठवलेली असून त्यामुळे जागा ताब्यात घेता येणार आहे. त्यामुळे आता या रस्त्याच्या रुंदीकरणातील अडथळा देखील दूर झाला आहे. महापालिकेनं जुन्या मुंबई पुणे महामार्गाचं रुंदीकरण हाती घेतलं. विजेची दरवाढ होणार असल्यामुळे मुंबईकरांना मे महिन्यापासून अधिकचा फटका बसणार आहे. त्याचं आर्थिक बजेट कोलमडणार आहे. अदानी वीज कंपनीची वीज महागली आणि वीज दरवाढीचा फटका हा सुमारे तीस लाख वीज ग्राहकांना बसणार आहे. तर पुणे मुंबई महामार्गावर वेगमर्यादा निश्चित करण्यात आली आणि या वेगमर्यादेचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांना दंड आकारला जाणार आहे. महामार्गावर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून हा दंड होणार आहे. त्यामुळे आता सगळ्या प्रकारचे वाहन चालकांनी या वाहतूक वेगमर्यादेचं पालन करणं अनिवार्य असणार आहे. पाळीव प्राण्यांना नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का किंवा वन्य प्राण्यांचा हल्ला झाल्यास त्यांचा मृत्यू झाल्यास शेतकऱ्यांना पंचनाम्यानंतर काही दिवसात शासनाकडून नुकसान भरपाई मिळायची. मात्र आता नवीन नियमानुसार इयर टॅगिंग नसेल तर जनावरांना नुकसान भरपाई मिळणार नाही आणि त्यामुळे सरकारच्या या आदेशाचं शेतकऱ्यांनी पालन करावं लागणार आहे, नाहीतर त्यांची पंचायत होणार आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जांभळाची आवक वाढू लागली आहे. तर सद्यस्थितीमध्ये दररोज सरासरी दोन ते अडीच टन जांभळाची आवक होती आणि होलसेल मार्केटमध्ये जांभूळ दोनशे ते अडीचशे रुपयांनी मिळते आणि किरकोळ बाजारात चारशे ते साडेचारशे रुपये किलो दरानं विक्री होते. पन्नास हजार उसने दिलेले पैसे परत करत नसल्यामुळे दोघांनी एका व्यक्तीचं अपहरण केलं. त्यानंतर पुण्याला पळून जाणाऱ्या दोन आरोपींना सिडको पोलिसांनी पाठलाग करत अवघ्या तीन तासात अटक केली आहे आणि बेड्या ठोकल्यात. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. तर आता नंदुरबार जिल्ह्यामधल्या नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पन्नास हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. त्यामुळे जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. नंदुरबार जिल्ह्यामधल्या नवापूर तालुक्यातल्या सबस्टेशनमध्ये भीषण आग लागली. त्यामुळे जवळपास ऐंशी गावांचा वीज पुरवठा खंडित केला होता आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. मात्र या आगीमध्ये वीज वितरण कंपनीचं मोठं नुकसान झालंय. तर शहापूरच्या सापगावमध्ये पहिल्यांदाच बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैलगाडा शर्यतीमध्ये शहापूर, कल्याण, भिवंडी, मुरबाड या तालुक्यांमधील बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या आणि शर्यत पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं नागरिकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. तर या बातम्यांचं बुलेटिन.